आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
दोंडाईच्या महाविकास आघाडीला मोठा धक्का, आदिवासी नेते रवी जाधव व माजी नगरसेवकांचा भाजपामध्ये प्रवेश. Dhule जिल्ह्यातील दोंडाईचा येथील आदिवासी समाजाचे नेते व माजी नगरसेवक रवी जाधव यांच्यासह 4 माजी नगरसेवक तसेच शेकडो समर्थकांसह Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यावेळी दोंडाईचा नगरपालिका निवडणूक निरीक्षक प्रदीप करपे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष जयपाल सिंग रावल, जिल्हा उपाध्यक्ष विजय मराठे, शहर अध्यक्ष जितेंद्र गिरासे यांच्यासह भाजपा पदाधिकारी, माजी नगरसेवक उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक राजेश जाधव, माजी नगरसेवक रवी जाधव, युवराज सोनवणे, दिलीप वाघ, माजी नगरसेविका रेणुकाबाई सोनवणे, माजी नगरसेविका मनीषा जाधव, सदाशिव मिस्त्री, अंकुश मालचे, जब्बार कुरेशी, मुस्ताक कुरेशी, विक्रम अहिरे, कैलास मालचे, पिंटू मोरे, मनोज भिल, इम्रान शहा, शकील भांड, बाबूलाल मिस्त्री, हरुण भांड, अनिल सोनवणे, अशोक भिल, निलेश वाघ यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. या प्रवेशामुळे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत मोठे राजकीय समीकरण बदलण्याचे संकेत वर्तवण्यात येत असून याचा सर्व फायदा भारतीय जनता पक्षाला होईल असं चित्र निर्माण झालं आहे. उपसंपादक अशोक गिरासे, दोंडाईचा.
आणि माझे बंधू आणि माझ्या प्रभाग क्रमांक आधी 5 होता तर 2 आहे. त्या 2 मध्ये सर्व आज माझे सर्व सहकारी मित्र, ज्या खाटीक समाज असो, खताव समाज असो, पिंजारी समाज असो, मन्यार समाज असो, भाऊ सर्व लोक आपल्या साक्षी बाबांनी सर्वजण इथं प्रवेश केला. मी त्यांना नतमस्तक होऊन त्यांचं खूप खूप आभारी मानतो. आणि आम्ही यापुढे ज्या पक्षात एकनिष्ठाने काम करत आहोत त्याच्या दुप्पटीने आम्ही तुमच्यासोबत काम करू आणि पुढे आपल्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही तुमच्या आज्ञेचं पालन करू आणि आम्ही आमच्या समाजाच्या व वाटाच्या व परिसराच्या सर्व विकासाच्या कामाला आपल्याबरोबर करून घेऊ. तसेच आम्हाला खूप जास्त आपल्या खूप अपेक्षा नाही भाऊ, बस आमच्या डोक्यावर तुमच्या हात राहू द्या, एवढं आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय आदिवासी, जय बीजेपी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.